नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. संपूर्ण अयोध्या दुमदुमली रामलल्लाचे सूर्य अभिषेक पाहण्यासाठी. अयोध्येतील राम मंदिरात रामनवमीला सूर्य अभिषेक करून भगवान श्री रामलल्ला यांची पूजा करण्यात आली. सकाळपासूनच रामलल्लांची पूजा सुरू झाली होती. यावेळी रामनवमी निमित्त रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येनं भाविक राम जन्मभूमी मंदिरात पोहोचले. रविवार 6 एप्रिल रोजी दुपारी ठीक 12 वाजता सूर्याभिषेक झाला आणि सूर्याची किरणे थेट श्री रामलल्लाच्या कपाळावर पडली. भाविकांच्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली होती. हनुमानगडीचे महंत संजय दास यांनी रामनवमीला सांगितले की हे आश्चर्यकारक आणि अलौकिक आहे. अयोध्येचा राजा दशरथ आणि भगवान श्रीराम हे सूर्यवंशी होते. ज्यावेळी भगवान रामाचा जन्म झाला त्यावेळी भगवान सूर्य स्वतः एक महिना त्यांच्या लीला पाहत राहिले. म्हणून हे 4 मिनिटाचं सूर्य टिळक खूप महत्त्वाचं आहे आणि सर्व सनातन धर्मीय या कार्यक्रमाची आतुरतेनं वाट पाहतात.